मराठा मोर्चा दरम्यान कोणते मार्ग वाहतुकीसाठी खुले असतील, कोणते बंद असतील आणि मराठा मोर्चा दरम्यान मुंबई महानगरपालिकेनं कोणती तयारी केलेली आहे पाहूयात. वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेले रस्ते पाहूयात. दादर फायर ब्रिगेड जंक्शन ते जे जे फ्लायओव्हर हा मार्ग बंद असेल. कर्नाक बंदर ते कर्नाक ब्रिजकडे वाहतूक बंद असेल. किंग सर्कल ते पी डिमोलो हा वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग असणार आहे. दादर टीटी वरून डावीकडे जाणारी वाहतूक सुरू राहील. नायगाव क्रॉस रोडवरून डावीकडे RK वरून 4 रस्त्याला वाहतूक सुरू असेल. वाहतुकीसाठीचे पर्यायी मार्ग आपण बघतोय. काळाघोडा मार्गे old custom house, marine ड्राईव्हवरून हाजी अली सिद्धिविनायक ते सेना भवन असा सुद्धा पर्यायी मार्ग असणार आहे.